नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात होणार बंपर वाढ, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलवर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून घेऊ. चला सुरू करूया. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी याचिका क्रमांक 1881/2023 व इतर याचिकेमध्ये दिनांक 16 फेब्रुवारी 2023 रोजी दिलेले आदेश अनुसरून जे राज्य शासकीय कर्मचारी दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त झाले आहे व ज्यांची मागील 12 महिन्याच्या आहातकारी सेवा केली आहे, अशा सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै रोजी काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन त्यांचे सेवानिवृत्ती वेतन सुधारित करण्यासाठी संबंधित कार्यालयाकडे अर्ज करण्याबाबत सर्व संबंधित सेवानिवृत्तांना आवाहन करण्याबाबत सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील विभाग प्रमुखांना कळवण्याचे निर्देश वित्त विभागाच्या वाचक 2 येथे परिपत्रकान्वये देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे अर्ज प्राप्त झाल्यानंतर संबंधित कार्यालयाने माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्या उपरोक्त संदर्भ 3(1)च्या आदेशात नमूद केल्यानुसार संबंधितांना सुधारित सेवानिवृत्ती विषयक लाभ अनुज्ञेय करताना त्यांनी अर्ज दाखल केलेल्या दिनांकाच्या मागील 3 वर्षी थकबाकी अथवा त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांक यापैकी जे कमी असेल तितकी थकबाकी देण्याबाबत तसेच माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या मार्गदर्शक तत्वाची पूर्तता करणाऱ्या कोणत्याही सेवानिवृत्ती अर्ज न फेटाळण्याबाबतचे निर्देशही सदर परिपत्रकान्वये देण्यात आलेले आहेत. सबब वित्त विभागाच्या उपरोक्त दिनांक 28 जून 23 रोजीच्या परिपत्रकास अनुसरून दिव्यांगाच्या विशेष शाळा, कार्यशाळा, मतिमंद मुलांचे बालगृह यामधील जे कर्मचारी आणि अधिकारी दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त झाले असतील किंवा भविष्यात सेवानिवृत्त होतील त्यांना सुद्धा 1 जुलैची वेतनवाढ अनुज्ञेय करण्यात येत आहे. आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांनी सूचित करण्यात येते की त्यांच्या स्तरावरून राज्यातील दिव्यांगाच्या विशेष शाळा, कार्यशाळा, मतिमंद मुलांची बालगृहे यांच्या निदर्शनास आणावी व संदर्भित शासन परिपत्रकानुसार उचित कार्यवाही करण्याचे निर्देश यावे. सदर शासन परिपत्रक वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 444 सेवा 3 दिनांक 22 नोव्हेंबर 23 रोजी अन्वये दिलेल्या मान्यतेस अनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.